डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे पक्षांतराचे झटके. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 8 जुलै 2023 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे पक्षांतराचे झटके. सर्वच राजकीय पक्षातले बंडखोर, सर्वच राजकीय पक्षातले बंडखोर मूळ पक्षालाच मात देऊ लागले. सर्वच राजकीय पक्षातले बंडखोर मूळ पक्षालाच मात देऊ लागले. रोज नव्या नव्या राजकीय पक्षाला त्यामुळेच पक्षाघात होऊ लागले. रोज नव्या नव्या राजकीय पक्षाला पक्षाघात होऊ लागले, पक्षाघात होऊ लागले. पक्ष फुटणं याला मी पक्षाघात म्हणतोय. हा संदर्भ लक्षात घेऊन सदरील वात्रटिकेचं पहिलं कडवं पुन्हा एकदा. सर्वच राजकीय पक्षातले बंडखोर मूळ पक्षालाच मात देऊ लागले. सर्वच राजकीय पक्षातले बंडखोर मूळ पक्षाला मात देऊ लागले. रोज नव्या नव्या राजकीय पक्षाला त्यामुळेच पक्षाघात होऊ लागले. रोज नव्या नव्या राजकीय पक्षाला त्यामुळेच पक्षाघात होऊ लागले, त्यामुळेच पक्षाघात होऊ लागले. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. आपल्या आणि इतरांच्याही पक्षाला, आपल्या आणि इतरांच्याही पक्षाला पक्षाघाताचे जोरात झटके आहेत. आपल्या आणि इतरांच्याही पक्षाला पक्षाघाताचे जोरात झटके आहेत. इकडच्या आणि तिकडच्याही बंडखोरामध्ये जोरात खटके आहेत. इकडच्या आणि तिकडच्याही बंडखोरांमध्ये जोर जोरात खटके आहेत, जोर जोरात खटके आहेत. पुन्हा एकदा दुसरं कडवं. आपल्या आणि इतरांच्या पक्षालाही पक्षांतराचे जोरात झटके आहेत. आपल्या आणि इतरांच्या पक्षालाही पक्षांतराचे जोरात झटके आहेत. इकडच्या आणि तिकडच्याही बंडखोरांमध्ये जोरात खटके आहेत. इकडच्या आणि तिकडच्याही बंडखोरांमध्ये जोरात खटके आहेत. बंडखोरांमध्ये जोरात खटके आहेत. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं.
झटक्यांनी आणि खटक्यांनीच, तिसरं आणि शेवटचं कडवं, झटक्यांनी आणि खटक्यांनीच आजचे राजकारण त्रस्त आहे. झटक्यांनी आणि खटक्यांनीच आजचे राजकारण त्रस्त आहे. निष्ठावंतापेक्षा बंडखोरांचेच अस्थिर राजकारणात प्रस्थ आहे. निष्ठावंतांपेक्षा बंडखोरांचेच अस्थिर राजकारणात प्रस्थ आहे. अस्थिर राजकारणात प्रस्थ आहे. इथं निष्ठावंतांना किंमत नाही, पण बंडखोरांना प्रचंड किंमत येते आहे. हे सत्य अधोरेखित करणारं सदरील वात्रटिकेचं हे तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा. झटक्यांनी आणि खटक्यांनीच आजचे राजकारण त्रस्त आहे. झटक्यांनी आणि खटक्यांनीच आजचे राजकारण त्रस्त आहे. निष्ठावंतापेक्षा बंडखोरांचेच अस्थिर राजकारणात प्रस्थ आहे. निष्ठावंतांपेक्षा बंडखोरांचेच अस्थिर राजकारणात प्रस्थ आहे. अस्थिर राजकारणात प्रस्थ आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं पक्षांतराचे झटके.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.